अभिजित पाटलांची अवस्था तेलही गेले अन् तुपही, विठ्ठलाच्या सभासदांमध्ये नाराजीचा सूर. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांनी गुडघ्याला बाशिंग बांधत घाई गडबडीत शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर सध्या चालू असलेल्या लोकसभा निवडणुकीत धामधुमीत शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते यांच्या प्रचारात सक्रिय होत मोहिते पाटील यांच्या विरोधात असलेले भाजपाचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पराभूत करण्यासाठी रान उठवले होते. तसेच अकलूज येथील धैर्यशील मोहिते यांच्या पक्षप्रवेशावेळी शिवरत्न बंगला येथे बोलताना अभिजित पाटील हे मला आमदार झाल्यासारखं वाटते असे बोलले. परंतु त्यानंतर विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरती राज्य शिखर बँकेने थकीत कर्जाच्या रकमेपोटी कारखाना साखर गोडाऊन सील केले. त्यानंतर अभिजित पाटील यांनी तात्काळ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन त्यांची भेट घेतली व लगेचच भाजपचे माढा व सोलापूर लोकसभा उमेदवार यांची प्रचार यंत्रणा राबवत निंबाळकर व सातपुते यांना मतदान करण्याचे त्यांनी नागरिकांना आवाहन केले. परंतु त्यांच्या या निर्णयामुळे विठ्ठलचे सभासद नाराज असल्याचं पाहावयास मिळत आहे. त्यामुळे अभिजित पाटील यांच्या या निर्णयामुळे भाजपच्या उमेदवारांना मतदानरूपी कोणताही फायदा होणार नसल्याचे सभासदांमधून बोललं जात आहे. तथापि अभिजित पाटील यांच्या या पहिल्याप्रमाणे पक्षप्रवेशानुसार याही घाईघाईतील निर्णयामुळे त्यांचे तेलही गेले आणि तुपही गेले अशी मतदारांमधून दबक्या आवाजात चर्चा होताना दिसून येत आहे.